स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात, त्यांना त्याचं काही वाटणारच नाही.
यापुढे
ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष लढलो काँग्रेस बरोबर, त्यांच्याबरोबर कसं काय आम्ही काम करू शकतो? ShivSena काँग्रेसच्या दावणीला बांधली, ते सोडवण्यासाठी या एकनाथ शिंदेने उठाव केला. जो बाळासाहेब ठाकरे जी ने हमेशा कांग्रेस का विरोध किया, किसने धोखा किया है? बेईमानी किसने की? काँग्रेसच्या दावणीला ShivSena बांधण्याचं पाप कुणी केलं? काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही.
क्या बोलते पब्लिक? हे धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका आहे आणि हे तिथली बॅनरबाजी आहे. म्हणजे इतके दिवस शिंदे साहेब म्हणत होते की काँग्रेस सोबत आम्हाला जायचं नाहीये, म्हणून आम्ही सत्ता परिवर्तन केलो, म्हणून आम्ही अं, गुवाहाटीला पळून गेलो, तिथून गोव्यावरनं पळून आलो. का तर आम्हाला काँग्रेस सोबत थांबायचं नाहीये, म्हणजे आम्हाला हिंदुत्ववादी सरकार निर्माण.